माझा विषय आहे तो विषय असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वाभिमान आणि स्वावलंब हे शिकवलेलं आहे. बाबासाहेब असं म्हणतात की अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्यात येण्यासाठी आपण स्वाभिमानी व स्वावलंबी बनले पाहिजेत. म्हणजे स्वाभिमानी आणि स्वावलंबी बनलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. हा जो अनमोल विचार आहे बाबासाहेबांनी दिलेला तो असा आहे की स्वाभिमान आणि स्वावलंबन हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे जोपर्यंत आपण निर्माण करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्यात येण्यासाठी आपण स्वाभिमानी व स्वावलंबी बनले पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. तेव्हा गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे बंड करून उभे तो उठेल, ही जी भावना आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की स्वाभिमान आणि स्वावलंबन या दोन गोष्टी असल्या तरच तुम्ही अन्यायाच्या विरुद्ध लढू शकता, ताकद निर्माण करू शकता. तर बांधवांनो, आजचा जो विषय मी आपल्याला सांगितला तो आपण त्या चिंतन करा, मनन करा आणि स्वावलंबी जीवन आणि स्वाभिमान कसा आपल्याला राखता येईल, स्वाभिमानी जीवन कसं जगता येईल हे आपण पाहू अशी नम्र विनंती करतो. इथं थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत, जय.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत दोनशेपेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.